G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. मला माझ्या लेकीनं म्हणजेच अंकिता पाटील ठाकरे हिनं बोलावलं म्हणून मी लेकीच्या सांगण्यावरून इंदापूरमध्ये हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या प्रचारासाठी आले आहे आणि हर्षवर्धन पाटील यांचा विजय हा 400% निश्चित आहे. आमच्याकडे सर्वसामान्य जनताच आहे, त्यामुळे कोण गेलं याची काही काळजी नाही, कारण पवार साहेबांमुळे आम्हाला कसलीच काळजी नाही, त्यामुळे आमच्याकडे नेते नसलेलेच बरे. पहा शर्मिला पवार हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचारादरम्यान काय म्हणाल्या.
कसं वाटतंय, कसा रिस्पॉन्स आहे?
अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. मी आज सकाळपासून अनेक गावांमध्ये आम्ही सर्वच जण, मी आणि माझे सहकारी अंकिता असतील, सागर आहे, वकील साहेब आहेत, आमचे राजवर्धन आहेत, आम्ही सर्वच जण फिरतोय आणि लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे.
या भागामध्ये शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून आपण फार शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे. त्या शेतकऱ्याच्या आपणाकडून आणखी भविष्यात काय अपेक्षा आहे?
त्या शेतकऱ्यांच्याकडून
आपल्याकडून काय अपेक्षा आहे?
आहेत ना, आता ज्या काही अडीअडचणी आता लोकांना आहेत त्यांना सामोरं जावं लागतंय, त्या फक्त शरयू फाउंडेशनच करेल अशातला भाग नाहीये. हर्षवर्धन भाऊ निवडून आल्यावरती हर्षवर्धन भाऊच ते सगळं सोडवतील अशी मला खात्री आहे.
या शेतकऱ्याच्या विद्यमान सरकारकडून त्यांच्या उत्पादित मालाच्या संदर्भात काय अपेक्षाभंग झालाय असं तुम्हाला जाणवतंय?
निश्चितपणे, म्हणूनच एवढी गर्दी तुम्हाला आज दिसतेय ना.
म्हणजे बारामतीतलं काय वातावरण आहे?
एक नंबर.
एक नंबर म्हणजे कुणासाठी एक नंबर?
तुम्हाला माहिती मी कोणाला रिप्रेझेंट करते? मी तुतारीलाच रिप्रेझेंट करते, म्हणजे एक नंबर मी माझंच बोलणार, मला बाकीच्यांचं काय करायचंय?
तुमच्या सुद्धा बारामती तालुक्यात मध्ये सुद्धा जी जनता आहे त्या जनतेला बदल हवाय असं दिसतंय एकंदरीत.
तुम्हाला वाटलं ना?
वाटलं.
हा, thank you.
Pawar साहेबांनी एक दिवसाचा संपूर्ण इंदापूर तालुक्याचा दौरा केलेला होता बिझी शेड्यूल मधून देखील, आणि आज आपण देखील आपले सुपुत्र उभा असताना देखील इंदापूर तालुक्याचा दौरा करण्यासाठी आलेला आहात. तर कुठेतरी हर्षवर्धन पाटील यांना निवडून आणण्यासाठी पवार कुटुंबियांनी मनावरती घेतलेलं आहे असं दिसून येतंय याच्यातून.
माझ्या लेकीने मला बोलवलं म्हणून मी आले.
वहिनी साहेब, शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून आपण इंदापूर तालुक्यात अनेक कामं केली, याचा फायदा हर्षवर्धन पाटील यांना होईल का?
का नाही होणार आणि का होऊ नये? माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला जर त्याचा फायदा असेल, मग तो कोणाचाही असो, त्याला जर फायदा होत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याला मदत करू त्यांना.
ताई, तुम्ही भाऊंसाठी प्रचार करता, परंतु युगेंद्र दादांसाठी प्रचार करत नाहीत का?
आहे की, रोजच आहेत की, रोजच आहेत की प्रचार, रोजच प्रचार आहे.
आता कसं आहे बघा, आम्ही आजच आले, एकच दिवस आली मी.
इंदापूर तालुक्यात तुम्ही प्रचार करता, हो का?
हा, इतके दिवस आम्ही आता युगेंद्र दादांचाच करतोय आणि इथून आता झालं की मी तिकडेच जाणार आहे, बारामतीलाच जाणार आहे.
काही तालुक्यातील ज्येष्ठ नेते ऐन निवडणुकीच्या काळात हर्षवर्धन पाटलांना सोडलेलं आहे त्यांनी. खरं तर ते लोक सुद्धा तुमच्या विचाराचे होते. आताच जर वातावरण बघितलं तर कुठं ते बदल वाटतोय का? तसा बदल वाटतोय तुम्हाला की ते नेते असलेले जे नसलेले जी काही कमतरता?
कोण नेते सोडून गेलेत आता मला काय माहिती नाही, कारण आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाहीये. आमच्या बरोबर सगळी सर्वसामान्य मायबाप जनता आहे, सगळे शेतकरी आमच्या सोबत आहेत, त्याच्यामुळे आमच्याकडे नेते नसलेलेच बरं आहे.
इंदापूर तालुक्यात लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभेला होणार का?
200%. इंदापूरमध्ये 400% आणि बारामतीमध्ये 300%.
का बरं बारामतीत का कमी टक्के?
का टक्के नाही, आमच्याकडं तीन नंबर आमचा आहे ना,
400.
अच्छा, हा.
त्याच्यामुळे आमच्या उमेदवाराचं 3 आहे, आमच्याकडं 3 नंबर आहे आणि इकडं 4 नंबर आहे.
4.
हा, असं.
वहिनी, कुठेतरी युगेंद्र पवार यांनी अजित पवारांना आव्हान दिलेलं आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. जे अजित पवार फॉर्म भरून सांगता सभेला येत होते, ते अजित पवार आता प्रत्येक वाडी वस्तीवरती प्रचार करत आहेत. याकडे आपण कसं पाहताय?
कसं आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला शेवटी त्यांच्या पक्षाचा पण त्यांना प्रचार करावा लागणारच आहे, त्यांचे ते स्वतः उमेदवार आहेत ना, आणि त्याच्यात चुकीचं काय आहे?
40 सभा घ्यावा 40 यापूर्वी कधी नव्हते ना, आणि 40 सभा त्यांच्या शेड्यूल मध्ये आहेत ना.
असं तुम्हाला वाटतंय का? असं आहे का? मी नाही
हा, 40.
परंतु याच्यातूनच एक मेसेज जातोय का कुठेतरी, म्हणजे अजित पवारांना देखील हे आव्हान वाटू लागलेलं आहे?
बघितलं, खरंच नाही बघितलं. असं आता तुम्हीच हा प्रश्न मला विचारताय म्हणजे एखाद्या वेळेस कदाचित वाटत असेल त्यांना.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.